नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपले या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातल्या प्रमुख बाजार समित्यांमध्ये आज दक्षिण भारतातल्या नवीन कांद्याची म्हणजेच कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची कशी आवक ही राहिली, बाजारभावात काय आपल्याला बदल पाहायला मिळाले, त्यासोबतच काही महाराष्ट्रातील पण बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव पाहूया. मित्रांनो, आज जो दक्षिण भारतातला कांदा आहे ज्यामध्ये मुख्यत्वे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा आहे याच्या आवकेत आपल्याला बंपर वाढ हे मित्रांनो आज पाहायला मिळाली आहे. आणि त्यासोबतच जो कर्नूल आंध्र प्रदेशचा कांदा आहे येथील मोठ्या प्रमाणात कांदा आज बाजार समित्यांमध्ये आलेला आहे. मित्रांनो, एक एक करून आपण या सर्वांची माहिती आता घेणार आहोत. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. बातमी आणि जी माहिती आहे ही मित्रांनो अत्यंत महत्त्वाची आहे. आपण जी सुरुवात आहे हे करणार आहोत महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर बाजार समिती इथून. इथे मित्रांनो सुमारे 541 कांदा गाड्या ह्या आल्या, ज्यामध्ये कांद्याला कमीत कमी 315 रुपये, जास्तीत जास्त 1705 आणि सरासरी हा 1300 रुपये एवढा दर मिळाला. गंगापूर बाजार समितीमध्ये आज जे कांद्याच्या गाड्यांची जी आवक आहे ही मित्रांनो वाढलेली आहे, म्हणजे कांद्याच्या आवकेत आपल्याला एकंदरीत वाढ पाहायला मिळाली आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे निफाड बाजार समिती. निफाडला पण आज सुमारे 618 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. आवकेत वाढ आहे. निफाडला जो कांदा आहे हा कमीत कमी 600 रुपये, जास्तीत जास्त 1525 आणि सरासरी हा 1400 रुपयापर्यंत गेलेला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे हैदराबाद येथील कांदा बाजार भाव. हैदराबादला आज 80 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आलेली आहे आणि एखादा लॉट कांद्याला 2200 रुपयापर्यंतचा दर मिळाला आहे. सुपर बिग साईज कांद्याला 2000 रुपयापासून 2100 रुपयापर्यंतचा दर मिळाला. मुक्कल कांद्याला 1800 रुपयापासून 1900 रुपयापर्यंतचा दर मिळाला. मीडियम कांद्याला 1500 रुपयापासून 1700 रुपयापर्यंतचा दर मिळाला. गोल्टा कांद्याला 1200 रुपयापासून 1400 रुपयापर्यंतचा दर मिळाला. गोल्टी कांद्याला 900 रुपयापासून 1100 रुपयापर्यंतचा दर मिळाला. आणि मित्रांनो, आता जी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे कर्नूल येथून. कर्नूलमधून मित्रांनो सुमारे 65 कांदा गाड्या, नवीन कांदा गाड्या ह्या आज हैदराबाद बाजार समितीमध्ये दाखल झालेल्या आहेत. 65 कांदा गाड्यांची आवक एकट्या कर्नूलमधून नवीन कांद्याची मित्रांनो हैदराबाद येथे आज आलेली आहे. आणि या कांद्याला जो हा नवीन कांदा आहे कर्नूलचा याला कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 1200 आणि सरासरी हा 1000 रुपयापर्यंतचा दर निघालेला आहे. मित्रांनो बघा, आंध्र प्रदेशचा नवीन कांदा कर्नूलमधून मोठ्या प्रमाणात आलेला आहे, मात्र त्याला जो दर आहे हा जुन्या कांद्याच्या तुलनेत अत्यंत कमी आहे.
त्यामुळे जो जे मागणी आहे आणि ज्या कांद्याला डिमांड आहे ती मित्रांनो जुन्या कांद्यालाच आहे. नवीन कांद्याची आवक आता जुन्यापेक्षाही जास्त प्रमाणात बाजार समित्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र जो दर आहे हा जुन्या कांद्याच्या तुलनेत जो नवीन कांदा आहे याला जुन्याच्या तुलनेत अर्ध्यावर दर हा आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे चेन्नई बाजार समिती. चेन्नईला पण आज सुमारे 65 कांदागाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये नवीन कांदागाड्या ह्या 35 आहेत कालच्या प्रमाणेच आणि जुन्या कांद्याची आवक ही मित्रांनो 30 गाड्याची आहे. यामध्ये जुन्या कांद्याचे जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे त्याला 2300 रुपयापासून 2400 रुपयापर्यंत, फुल बिग साईज कांद्याला 2200 रुपयापासून 2300, मुक्कल कांद्याला 2000 रुपयापासून 2200, मीडियम कांद्याला 1800 रुपयापासून 2000 रुपये एवढा दर मिळाला. आणि जो नवीन कांदा आहे 35 कांदा गाड्या याला 200 रुपयापासून 1200 रुपयापर्यंतचा दर आहे, म्हणजे अत्यंत कमी दर हा नवीन कांद्याला मिळत आहे. मित्रांनो, सध्या जी माहिती येत आहे ती म्हणजे तो जो नवीन कांदा आहे हा थोडासा अनक्वालिटीज आहे, त्यामुळे त्याला जो दर आहे हा मित्रांनो अत्यंत कमी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर आपण येणार आहोत ती म्हणजे बेंगलोर या बाजार समितीकडे. बेंगलोर बाजार समितीमध्ये पण आज नवीन कांद्याच्या आवकेत आपल्याला बंपर वाढ पाहायला मिळत आहे. बेंगलोर येथे आज तशीही मोठ्या प्रमाणात आवक आज दाखल झालेली आहे. सुमारे 335 ट्रक हे आज बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेले आहेत आणि सुमारे 67,555 कांदा गोण्या ह्या आज बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेल्या आहेत. कर्नाटकाचा 30% कांदा आहे, महाराष्ट्राचा 70% कांदा आहे आणि जो कर्नाटकाचा एक्स्ट्रा सुपर कांदा आहे त्याला 1600 रुपयापासून 1700 रुपयापर्यंतचा दर आहे. बेस्ट कांद्याला 1400 रुपयापासून 1600 रुपयापर्यंतचा दर आहे. अनक्वालिटी कांदा हा 500 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. आता आपण पाहणार आहोत तो म्हणजे नवीन कांदा कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा. बघा, आज नवीन कांद्याच्या या यंदाच्या कर्नाटक आंध्र प्रदेशच्या हंगामातील सर्वात जास्त आवक ही बेंगलोर बाजार समितीमध्ये आज दाखल झालेली आहे. सुमारे 12,000 कांद्याच्या बॅगा ह्या आज ज्या आहेत ह्या बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेल्या आहेत. यामध्ये कर्नाटकाच्या 10,000 बॅगा आहेत आणि आंध्र प्रदेशच्या 2,000 कांदा बॅगा आहेत. यामध्ये जो कर्नाटकाचा क्वालिटी कांदा आहे याला 1000 रुपयापासून 1500 रुपयापर्यंतचा दर आहे आणि जो कर्नाटकाचा अनक्वालिटी कांदा आहे त्याला 300 रुपयापासून 1000 रुपयापर्यंतचा दर आहे. आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे जे आंध्र प्रदेशच्या 2000 बॅगा ह्या आज बेंगलोरला दाखल झालेल्या आहेत. ह्या अनक्वालिटी जो आहे तो हा कांदा आहे आणि याला मित्रांनो 500 रुपयापासून 1000 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीमध्ये मिळाला आहे. आता आपण पाहणार आहोत जो महाराष्ट्राचा कांदा आहे अहिल्यानगर साईडचा, याला बेंगलोरमध्ये काय दर मिळाला. बघा, महाराष्ट्राचे 1-2 लॉट हे सुमारे 2000 रुपयापासून 2100 रुपयापर्यंत गेलेले आहेत. बिग कांद्याला 1700 रुपयापासून 1900 रुपयापर्यंत दर आहे. मुक्कल कांद्याला 1600 रुपयापासून 1700 रुपये, मीडियम कांद्याला 1300 रुपयापासून 1500, गोल्टा कांदा 900 रुपयापासून 1100 रुपये आणि गोल्टी कांदा हा 400 रुपयापासून 600 रुपयापर्यंत आज <clears throat> बेंगलोरच्या बाजार समितीमध्ये महाराष्ट्राच्या कांद्याला दर मिळाला आहे. बघा, आज बेंगलोरला मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक दाखल झाल्या कारणानं 100 ते 200 रुपयांची कांदा बाजार भावात घट ही आपल्याला पाहायला मिळाली आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो नवीन कांदा आहे त्याची मित्रांनो मोठ्या प्रमाणात बंपर आवक ही आज बेंगलोर असेल, हैदराबाद असेल किंवा मित्रांनो चेन्नई या तिन्ही ठिकाणी मोठ्या प्रमाणात जो आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचा माल आहे हा दाखल झालेला आहे. आणि हा कांदा जो आहे हा क्वालिटी नाही आहे म्हणून त्याला अत्यंत कमी दर अगदी 1000, 1200 रुपये, 1300 रुपयेपर्यंतचा दर मिळत आहे. कर्नाटकाच्या चांगल्या कांद्याला 1500 रुपयापर्यंतचा दर मिळत आहे. आता तिकडं मला वाटते जे या काळात काही पाऊस झाला, या पावसामुळे त्या कांद्याचं नुकसान झालेलं असावं, त्यामुळे हा कांदा त्या शेतकऱ्यांकडे हा कांदा विकण्याशिवाय कुठलाच पर्याय हा नसेल म्हणून तो आपला कांदा जो हा डॅमेज कांदा आहे, अनक्वालिटी कांदा आहे, हे आता मोठ्या प्रमाणात बाजार समितीमध्ये आणत आहे, जेणेकरून हा कांदा खराब होण्याच्या पहिले जो दर मिळेल त्या दराने ते शेतकरी तो कांदा विकून मोकळं होतील. असंच मित्रांनो या मागं वाटते. नेमकी जी कन्फर्म माहिती आहे ही सध्या नाही आहे. येणाऱ्या काळात आपण ही माहिती घेण्याचा प्रयत्न करू की कर्नाटकमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये सध्या कांद्याची काय परिस्थिती आहे, मागील आता जो पाऊस झाला या पावसात ते तिकडच्या कांद्याचं किती नुकसान झालेलं आहे, या सर्वांची माहिती घेऊन आपण याच्यावर एक डिटेल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न हा येणाऱ्या काही दिवसात करणार आहोत. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची कृपया विसरू नका. धन्यवाद.